अखिल भारतीय औषध विक्रेता संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष केमिस्ट हृदय सम्राट आदरणीय आप्पासाहेब शिंदे यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त हा रक्तदान हा कुंभ भारतातील केमिस्ट बांधव भरवत आहेत. भारतात सर्व राज्यांमध्ये 24 जानेवारी रोजी महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातसुद्धा आयोजन केले आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्या ठिकाणी या ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन केलं आहे. आणि जळगाव जिल्ह्यातसुद्धा आमची जिल्ह्याची कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी आणि जळगाव शहरातील झोन प्रमुख हे अथक परिश्रम घेऊन आम्ही जिल्ह्याच्या महाकुंभ, जे रक्तदानचं महाकुंभ आहे त्यात ३५०० बॉटलचं संकलनचा संकल्प आम्ही केला आहे. त्यासाठी आमचे सर्व केमिस्ट बांधव पदाधिकारी अहोरात्र मेहनत घेत आहेत. जळगाव शहरामध्ये 3 ठिकाणी ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केलेला आहे. एक पल्लो डिस्ट्रीब्युटर जो बालगंधर्वच्या मागे आहे, तिथं सर्व होलसेलर बांधव रक्तदान करतील. दुसरा एक डोनेशन कॅम्प आहे तो केमिस्ट भवनमध्ये. केमिस्ट भवनमध्ये शहरातील केमिस्ट तसेच MR संघटनेचे लोक प्रतिनिधी, तसेच तिसरा कॅम्प मेरून येथील महादेव मंदिर इथे कॅम्प आयोजित केला आहे. तिथं त्या परिसरातील लोक डोनेट करतील. आणि प्रत्येक तालुक्या ठिकाणी हे महारक्तदान कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यासाठी आज जळगाव शहराची मीटिंग आहे. त्याचं नियोजन कसं करावं, काय करावं आणि कार्यक्रम कसा यशस्वी करावा यासाठी जिल्हा पदाधिकारी जळगाव शहरातील झोन प्रमुख हे आज आढावा बैठक घेत आहेत. आणि सर्व केमिस्ट बांधवांना याची विनंती आहे की आदरणीय आप्पासाहेब शिंदे हे आपल्या संघटनेसाठी, आपल्या केमिस्ट हितासाठी अहोरात्र झटत आहे. 24 तास रक्ताचं पाणी करून काम करत असताना एक सामाजिक ऋण फेडण्याची भावना आपण मनात आणलेली आहे आणि समाज ऋण फेडावं म्हणून प्रत्येक केमिस्ट बांधवांनी आपल्या दुकानातला एक माणूस आणि एक आपण असे दोन जरी आणले तरी हा आपला उपक्रम यशस्वी होणार आहे याची मला खात्री आहे. तरी सर्व केमिस्ट बांधवांना आव्हान आहे, आपण ह्या महाकुंभामध्ये आपण सहभागी व्हा आणि कार्यक्रम यशस्वी करा.
सर्व केमिस्ट बांधवांना नम्र विनंती की उद्या 24 जानेवारी 2025 रोजी जिल्ह्यामध्ये रक्तदानाचं महाशिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. यात प्रामुख्याने आत्तापर्यंत तुम्हाला राज्य संघटना AICTने जे काही दिलं त्याचं आपल्याला परतफेड म्हणून करायचं आहे. राज्य संघटना आणि AICTच्या माध्यमातून ब्रेकिंग एक्सपायरी म्हणा किंवा अनेक फायदे तुम्हाला मिळालेले, फार्मसी काउन्सिलच्या माध्यमातून देखील तुम्हाला अपडेट करण्याचा प्रयत्न केला आहे. आता आपली गरज आहे, आपल्याला आपण तिची परतफेड करण्यासाठी प्रत्येकाने एक रक्तदान करावं, जेणेकरून कोणाचा तरी प्राण वाचेल, जीव वाचेल याची जाणीव असू द्या, सामाजिक बांधिलकी म्हणून असू द्या, प्रत्येकाने एक रक्तदान करावं ही संघटनाच्या वतीने, सुनील भाऊंच्या वतीने, सर्वांच्या वतीने आम्ही तुम्हाला सर्व केमिस्ट बांधवांना विनंती करत आहोत. धन्यवाद.